Sharad Pawar हे आमचे विरोधक नाही, शत्रू तर नाहीच नाहीत आणि ते Maharashtra चे, देशाचे मार्गदर्शक आहेत, अशी भावना Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी दिल्लीमध्ये व्यक्त केली. Sharad Pawar आमचे नेते आहेत, सेनापती आहेत, ते महादजी शिंदे आहेत, अशा शब्दांमध्ये संजय राऊत यांनी पवारांवर स्तुतीसुमनं उधळली. संसद भवन ते सेंट्रल विस्टा या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभाला Sharad Pawar उपस्थित होते आणि त्यावेळी त्यांच्यासोबत संजय राऊत, अनिल देसाई, इतर मान्यवर सुद्धा उपस्थित होते. नुकतंच दिल्लीमध्ये शरद पवारांच्या हस्ते Eknath Shinde यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार देण्यात आला होता आणि त्यावेळी संजय राऊतांनी नाराजी व्यक्त करत थेट शरद पवारांवर टीका केली होती आणि त्या पार्श्वभूमीवर संजय राऊतांची ही विधानं आता लक्षवेधी ठरतात.
आणि माननीय पवारसाहेब उपस्थित आहेत आणि पवारसाहेबांबरोबर मी सुद्धा, हे महत्त्वाचं आहे. हे मी अधोरेखित करतो की ते आणि मी आम्ही एकत्र बसलेलो आहोत. मगाशी आपण म्हणालात, संजय नहाराने सांगितलं, ते फार कधी कधी भावनाविवश होतात, भावनाशील होतात. माननीय पवार साहेब हे आमचे विरोधकही नाहीत आणि शत्रू तर अजिबात नाहीत. ते Maharashtra चे, आपल्या देशाचे, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत आणि ते राहतील. मराठी माणसाचा असा आहे, जे बाळासाहेब ठाकरे म्हणतात, असा कायम दबलेला असतो, असा छाती पुढे काढून चालला पाहिजे, कॉन्फिडन्स पाहिजे. मी मराठी माणूस आहे, Maharashtra चा, शिवरायांच्या Maharashtra तला मराठी माणूस आहे. आणि ते आम्ही माननीय Sharad Pawar साहेबांकडे पाहतो. तो आत्मविश्वास, तो कॉन्फिडन्स, योद्धा आमचा आहे, आमचा नेता आहे, आमचा सेनापती आहे. ते महादजी शिंदे आहेत.
तर यावेळी शरद पवारांनी सुद्धा राऊत आणि पवार भेटीवर टिप्पणी केली.
10-12 दिवस राऊतांची माझी गाठ नव्हती, ते साधारणतः आमची रोज गाठ होते. आज सकाळपासून एकच बातमी पाहतोय, आज भेटणार, हे दोघं भेटणार. मला काही समजत नाही. एखाद्या गोष्टी एखाद्याचं मत असेल आणि ते प्रामाणिक असेल तर त्याचा मांडायचा अधिकार आहे का नाही? आणि ते मत मांडलं म्हणून लगेच विसवाद होऊ शकत नाही. व्यक्तिगत निष्ठा कधी समजत नाही.
Zee 24.